सुधारक ही समाजाची सुधारणा करणारी व्यक्ती असते. ह्या व्यक्ती स्वतः पलीकडे जाऊन विविध अंगानं समाजाच्या विकासासाठी काम करतात. लोकांची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थिती सुधारणे समाजसुधारकाचा उद्देश असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव गोविंदराव फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी, विनायक दामोदर सावरकर, राजा राममोहन रॉय, गोपाळ गणेश आगरकर, वसंतराव नाईक, संत गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, फातिमा शेख इत्यादी उल्लेखनीय समाजसुधारक भारतात होऊन गेलेले आहेत. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जातीव्यवस्थेचं निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचं कार्य त्यांनी केलंय. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. अनुसूचित जाती आणि मागासलेल्या जातींना समान हक्क मिळावेत यासाठी महात्मा फुले यांनी त्यांच्या अनुयायांसह सत्यशोधक समाजाची स्थापना केली. केवळ शिक्षणानेच माणसाचं जीवन चांगलं होऊ शकतं असे महात्मा फुले यांचं मत होतं. या उद्देशानं त्यांनी समाजातील गोरगरीब लोकांना शिक्षण देण्याचं काम केलं. अशा या क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त अकोले शहरातील महात्मा फुले चौकात त्यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळी अगस्ती पतसंस्थेचे अध्यक्ष अशोक देशमुख, अगस्ती कारखान्याचे माजी अध्यक्ष प्रकाश मालुंजकर, अकोलेचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब मेहत्रे, ज्येष्ठ पत्रकार भाऊसाहेब मंडलिक, प्रवरा पतसंस्थेचे चेअरमन भास्कर मंडलिक, संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर संदीप कडलक, प्रमोद मंडलिक, नवनाथ गायकवाड आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी महात्मा फुले चौकामध्ये येऊन अनेक कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, हितचिंतक ही सर्व मंडळी या ठिकाणी येतात. दरवर्षी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या आठवणी जागवतात. त्यांनी या देशासाठी, राज्यासाठी जे काही काम केलं, शेतकऱ्यांसाठी जे काम केलं ते उल्लेखनीय असं काम आहे. त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून महिलांना शिक्षण देण्याचा मार्ग त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारला आणि तो यशस्वी ठरवला. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे. आणि क्रांतीज्योती महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असो ही जी काही पुस्तिका लिहिली त्यामध्ये जे वर्णन केलेले आहे, त्या पुस्तिकेमध्ये जे शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी मांडलेल्या आहेत त्या निश्चितच या पुढच्या काळच्या पिढीला त्या प्रेरणादायी ठरतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व सर्वांना शुभेच्छा व्यक्त करत असताना या देशातल्या महामानवांमधलं अग्रगण्य नाव असणारं महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य हे जगाला दिशादर्शक असंच आहे. या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणासाठी जे काम केलं त्यामुळेच आजचा हा प्रगत भारत देश घडू शकला आणि या देशातल्या स्त्रियांना सन्मानाने जगता यायला लागलं. त्याचबरोबर फक्त भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतातल्या स्त्रियांनी जी काही मोहर उठवली त्यामागं ही प्रेरणा ही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याच मुळे होती. महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य परिवर्तन चळवळीमधलं अत्यंत महत्त्वाचं असं कार्य आहे. शेतकऱ्यांच्या असूड असेल किंवा अनेक पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी देशाला मार्गदर्शन केलं आणि परिवर्तन चळवळीला एक नवी दिशा दिली. त्यामुळे या या देशातला हा सगळा परिवर्तनवादी विचारांचा जो वारसा आहे त्या चळवळीतले प्रणेते महात्मा ज्योतिबा फुलेंना त्यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा अभिवादन करतो, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करतो, थांबतो.
जयंतीनिमित्त जो या ठिकाणी उपक्रम घेतला हाती घेतला जातो, त्यांच्या आठवणी या ठिकाणी उजाळून आणि त्यांच्या विचारावर चालण्याचा वारसा या ठिकाणी जतन केला जातो. या या निमित्ताने मी महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार या ठिकाणी वंदन करतो आणि थांबतो.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण अकोले येथील महात्मा फुले चौकात दरवर्षीप्रमाणे येथे जमलेलो आहोत. महात्मा फुलेंचं कार्य अतुलनीय आहे. पुरोगामी विचारसरणीचे ते खऱ्या अर्थाने पुरस्कर्ते होते नव्हे, त्यांनीच पुरोगामी विचारसरणी या महाराष्ट्रामध्ये राबवली आणि फुले शाहू आंबेडकर हा विचार महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये पुढे नेला. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, सामाजिक त्यांचं काम मोठं आहे. ते राजकारणी नव्हते, ते खऱ्या अर्थाने समाजकारणी होते, शंभर टक्के समाजकारणी होते आणि प्रस्थापित चुकीच्या दिशेने चाललेला समाजाची दिशा बदलण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी केलेलं आहे. आजच्या परिस्थितीवर तर त्यांचे विचार फार महत्त्वाचे आहेत. आता जनता चुकीची जरी असली पण बहुसंख्येने असले तर आजचे नेते त्या जनतेमागे जातात, परंतु त्यावेळेस नेता हा दिशा दाखवायचं काम करायचा आणि मग जनता चुकत असेल तर दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांनी केलं. त्यांना मोलाची साथ क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी दिली आणि सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य अतुलनीय आहे. इतकंच नाही तर देशातच नाही तर जगाने त्यांच्या कार्याची नोंद घेतलेली आहे आणि त्यांच्या विचारानेच खऱ्या अर्थाने या देशाची प्रगती होऊ शकते असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यांना विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.
ज्योतिराव फुले यांची आज एकशे अठ्ठ्याण्णव जयंती आपण साजरी करत आहोत.
संपूर्ण देशभर हा उत्सव साजरा केला जातोय. अकोले तालुक्यात देखील अकोले, समशेरपूर, कोतुळ या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आज या ठिकाणी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहिला, याबद्दल मी अकोले तालुका महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने सगळ्यांचा प्रथमतः आभार मानतो. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी देखील साडेसहा वाजता या चौकामधून शोभायात्रा काढण्यात येणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ज्यांचा ज्यांचा पुरोगामी विचारावर विश्वास आहे, अकोले तालुका हा पुरोगामी विचारच आहे, आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शोभायात्रेमध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग नोंदवावा अशी मी उत्सव समितीच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो आणि या महामानवाला आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरांजली अर्पण करतो.
यांच्या जयंतीनिमित्त जमलेले सर्व समाजातील घटक उपस्थित राहून आज आपण या महामानवाला अभिवादन करता करण्याकरता सर्व नागरिक या अकोले शहरामध्ये जमलेत आणि उत्सव समितीचे आमचे अध्यक्ष मेत्रे सर यांच्या नेतृत्वाखाली या वर्षाची महात्मा फुले यांची जयंती महोत्सव साजरा होतोय. या महोत्सवाकरता अकोल्यातील शहरातील, अकोल्या परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने जमतील आणि संध्याकाळी साडेसहा वाजता अकोले चौक महात्मा फुले चौकामधून शोभायात्रा निघून अकोल्यातून फेरी मारून आणि संध्याकाळी नऊ वाजता तिची सांगता याच ठिकाणी होईल. मी असे आपल्या उत्सव समितीच्या वतीने सर्वांना नम्र आवाहन करतो की सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि या महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी सहकार्य करून मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंतीनिमित्त अकोले वासियांनी खूप चांगल्या प्रकारे महात्मा फुलेंना अभिवादन केलं. आजचा दिवस खरंच आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि महात्मा फुलेंनी जेवढं आपल्या लोकांसाठी केलं, मानवजातीसाठी केलं, ते खरंच वाखणण्याजोगं आहे. त्याच्यावरनं आपण सर्वांनी एक आदर्श घ्यावा. सर्वांना हीच विनंती. धन्यवाद.
यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती संपूर्ण देशभर आणि जगभर साजरी होते.
हा फोन कर ते बोर्ड पैसे आला फोन करतो एक मिनिट.
अकोल्यामध्ये सुद्धा उत्सव समितीच्या वतीनं आणि सालाबाद प्रमाणे अनेक वेळा वसंतरावजी बाळसराफ असेल, बाळासाहेबजी ताजने असेल, रामनाथ शिंदे असेल, भास्कर असेल, भाऊसाहेब मंडलिक असेल, आमची जयंती सुद्धा आम्ही अनेक वर्ष या ठिकाणी खरं तर केलेली आहे. स्वरूप जरी बदललं असलं तरी पण खऱ्या अर्थानं भाव मात्र एकच आहे आणि तो म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता, सार्वजनिक सत्यधर्म. ज्या पद्धतीनं पीडित, दलित, शोषित, वंचित शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे कार्य कार्य केलंय त्या कार्यातला उजाळा देऊन त्यांच्या स्मृती जपून त्यांना अभिवादन करून खऱ्या अर्थानं मानववाद हाच खरा मानवतावाद आहे आणि तो मानवतावाद जपण्याचं काम सर्व धर्म समभावानं या ठिकाणी या ठिकाणी अकोल्याच्या या मातीमध्ये होतंय.
या ठिकाणी आवाहन करतो की आपण जास्तीत मेत्रे आमचे सर्वच कार्यकर्ते या निमित्तानं सर्वजण आहे. या निमित्तानं बाळासाहेब आहे, अशोकरावजी देशमुख साहेब आहे, अजितजी नवले साहेब आहे, अनेक मान्यवर आमदार, माजी आमदार, माजी आमदार, खासदार आणि म्हणून ही एका चौकटीत न राहणारी महापुरुष ही सर्व चौकटीत सर्वांसाठी केलेलं आहे. आणि म्हणून या अशा या विचारधारेमध्ये आपण सर्वांनी यावं. आणि मला वाटतं या महात्मा फुलेंच्या स्मृतीच्या निमित्तानं उद्या परत चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. तीनशे सत्त्याण्णवी जयंती छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आज संयुक्त जयंती सोहळा एकोणीस फेब्रुवारी ते चौदा एप्रिलपर्यंत हा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण देशभर साजरा होतो आणि आपण त्याचे खरं तर पाईक आहोत. आणि म्हणून बोटावर मोजण्या इतकेच महात्मे या देशामध्ये झाले. महात्मा गांधी एका ठिकाणी म्हणतात, लोक मुझे महात्मा क्यों कहते, असली महात्मा तो वो है जिन्होंने समाज के लिए क्रांति की और जिनका नाम महात्मा ज्योतिबा फुले. मग महात्मा गौतम बुद्ध असतील, महात्मा तथागत विदुर असतील, महात्मा गांधी असतील आणि महात्मा फुले असतील, असे बोटावर मोजण्या इतके आहे. आणि म्हणून भारतरत्न मिळावं ही मागणी जरी जनतेची असली तरी चंद्र सूर्य तारे असेपर्यंत छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार अजरामर राहणार आहे. भारतरत्नापेक्षाही मोठे महात्मे या ठिकाणी आहे. आणि म्हणून राज्य सरकारचाही त्या निमित्तानं मी अभिनंदन करतो की त्यांनी महात्मा फुलेंना भारतरत्न मिळावा असे ठराव जरी केला असला तरी ही महात्मे आमची पंचभूते आहेत, पंचमहाभूत आहे की ज्यांनी देश देश खरा त्याच्यावरती उभा आहे. परंतु जाता जाता एक सांगितलं पाहिजे, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्ही सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्यांनी शोधून काढली, कुलवाडी भूषण पोवाडा ज्यांनी लिहिला, छत्रपतींची शिवजयंती ज्यांनी सुरू केली, परंतु ज्या छत्रपती शिवरायांवर पिक्चर होतो, संभाजी महाराजांवर पिक्चर येतो आणि आमच्या महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईंवर पिक्चर येतो, अशा पिक्चर आल्यानंतर, एखादा सिनेमा आल्यानंतर इतिहास सत्य सांगतो त्यावेळेस मात्र काही प्रवृत्ती त्याला विरोध करतात. अशा प्रवृत्तीचा विचार या जयंतीच्या निमित्तानं आम्हाला गाडावा लागेल आणि असा विचार कधी कुणी आणू नये. छत्रपती फुले शाहू आंबेडकर ही आमची दैवत आहे आणि त्यांना जपणं आणि खरा मानवतावाद यापुढे पुढे नेणं हीच खऱ्या अर्थानं भावना आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, उत्सव समितीच्या वतीने, तमाम अकोलेकरांच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीनं, सर्व राजकीय पक्षाच्या वतीनं, सर्व जाती धर्म पंथ हे सर्व भेद गाडून, जातीच्या भिंती गाडून खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंची जयंती पुन्हा एकदा ह्या देशाला चांगलं प्रतीक निर्माण हो हीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. क्रांती.